तर नमस्कार मित्रांनो, आपले बऱ्याच दिवसात पण व्हिडिओ येत नव्हते. आज आपला मस्त व्हिडिओ याला मित्रांनो, बघा पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हा आज बैलपोळा आहे मित्रांनो. आणि बैलपोळा आणि शहरातल्या लोकांना माहीत नसतं नेमके बैलपोळा कसा साजरा करतात, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण बैलपोळा कसा साजरा, सकाळपासून त्या बैलाला काय काय केलं जातं आणि संध्याकाळपर्यंत सगळा पूर्ण ब्लॉग आहे आपल्याकडनं. मस्त पूर्ण व्हिडिओ पहा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला व्हिडिओ आता सुरू करू. बाय. सर्वात पहिले आपण आपले ते बैलांचा जो जुना रंग होता तो पहिले काढून घेतला. मग ते करवत नाही तर काही निघत नव्हता, मग ग्राइंडरच लावलं. मग बघा तो एक पण बैल बाकी. मग हळूहळू करताना मस्त कलर निघून गेला. आणि मग बैल धुवायची तयारी आली. घरचे मला म्हणे कांदे भर म्हणे, आम्ही धुवून आणतो. मग काय आपल्याला पण कांदे भरायचे पण मेन काम होतं. मग घरचे गेले, मग पप्पा आणि ते, मग भाऊ पण गेला. मग तशात ट्रॅक्टर भरता भरता आले मस्त बैल धुवून. तो बघा तो एक बैल पण गेला होता बघा. <laughs> आणि मग काय आपलं ट्रॅक्टर पण पूर्ण भरावून गेलं, शीक बीक मस्त लावून गेली मित्रांनो बघा. आणि मग लगेच ते पप्पा ते आले आणि लगेच त्या बैलांच्या शिंगांना कलर द्यायचं काम चालू केलं, कारण की मग ते ओळावून जातील एक दोन तासात, मस्त बाकीचं त्यांच्या ह्याच्यावर लावता येईल. मग काय सगळ्या दोघी बैलांना पण रंग देवावून गेला. मग आता बघू शकता बैल मस्त उभे होते, मस्त धुवून आणले मित्रांनो. आपल्या वळातच पाणी होतं, काही नदीत पण गेलो नाही. मग काका म्हणे आपल्या नारळ फोडायला जायचं. मग काय काकांबरोबर गेलो, गावात पण नारळ फोडायचं होतं आणि इकडं पण नारळ फोडायचं. मग आलो गावात. गावात आल्यानंतर हे बघा पहिले आपले बाबा मस्त तिथं पूजा चालू होती त्यांची. मग काय आणि मग काय आपण लगेच इथं नारळ बिरळ फोडून हनुमान मंदिराला नारळ फोडायला लावलं होतं घरच्यांनी. मग नारळ बिरळ मस्त फोडून मग आलो घराकडे. घराकडे आलो आणि भाऊ बघा मस्त तो कलरमध्ये काय खेळत होता, त्याला कलर मिक्स करायला लावला आणि तो त्याच्यात बोटं घालत होता. आणि मग तो बैल कसा सजवला मित्रांनो बघा, पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो तुम्ही. आणि हा आता याला पण कलर द्यायचं काम चालू आहे. हा बघा नादान मुलांच्या गत खेळतोय बघा मित्रांनो. आणि बघा कसे दिसताय मस्त आपले बैल, नक्कीच सांगा. आणि हा पूर्ण कलर अजून, आणि पाणी तर बेकार चालू होऊन गेला होता मित्रांनो बैल पोळ्याच्या दिवशी. आणि मग आपला छोटा पुढारी गेला आणि बैलांचा सजू लागला. बघा कसं बोटाने कसं काय करत होता मित्रांनो, तुम्ही पूर्ण बघू शकता. आणि मग मग हळूहळू आपले बैल मस्त सजावून तयार झाले बघा. आणि तुम्हाला आवडलेच तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बघा आपण काही जास्त पण गिचे गिचे काही केलं नाही, जेवढं मस्त छोटं छोटंच मस्त काढलं. आणि हा बैलपोळा म्हणजे मित्रांनो या मुलांना खूप आनंद येतो, ज्या छोटले मुलं राहतात. आणि गावातून बैल फिरवून आणले, मस्त पूजा बिजा केली आणि मस्त त्यांना धान्य खाऊ घातलं मित्रांनो, बघू शकता. आणि बघा तो एक कसा फुगा फुगवतोय. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करून ठेवा. बाय.